3.5 मुहूर्तांपैकी दसऱ्याचे खास महत्त्व. भारतीय संस्कृतीत काही दिवस अत्यंत शुभ मानले जातात. त्यांना 3.5 मुहूर्त असे म्हटले जाते. हे मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दसरा आणि अर्धा मुहूर्त म्हणजे दीपावलीची लक्ष्मीपूजन रात्र. या दिवशी कोणतेही कार्य करण्यासाठी पंचांग पाहण्याची आवश्यकता नसते. अशा दिवशी सुरू केलेले कार्य यशस्वी होते अशी श्रद्धा आहे. यापैकी दसरा हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला गेलेला दिवस आहे. दसऱ्याचे खास महत्त्व. 1. चांगल्याचा वाईटावर विजय. या दिवशी देवी दुर्गेने महिषासुर राक्षसाचा वध केला. श्रीरामाने रावणाचा संहार करून धर्म आणि न्याय प्रस्थापित केला. म्हणून हा दिवस विजयाचा, सत्य असत्याच्या संघर्षात सत्याच्या जयाचा प्रतीक आहे. 2. दशमी म्हणून विशेष स्थान. दशमी म्हणजे चंद्र महिन्याचा 10वा दिवस आणि विजयादशमी म्हणजे विजय मिळविण्याचा दिवस. या दिवशी सुरू केलेले कार्य यशस्वी होते असे मानले जाते. 3. शस्त्रपूजेचे महत्त्व. हा दिवस पराक्रमाशी संबंधित असल्याने शस्त्रपूजेची परंपरा आहे. शेतकरी आपले नांगर, बैलगाड्या तर कारागीर आपली साधने पूजतात. त्यामुळे कार्याला शक्ती आणि यश प्राप्त होते. 4. आपट्याची पाने म्हणजे सोनं देण्याची प्रथा. दसऱ्याच्या दिवशी सोन्यासमान मानले जाणारे आपट्याची पाने एकमेकांना देतात. याचा अर्थ परस्परांमध्ये सौख्य, समृद्धी, ऐक्य व स्नेह वाढविणे असा होतो. 5. नवीन उपक्रमांची सुरुवात. शिक्षण, व्यवसाय, नोकरी, प्रवास, घर खरेदी, नांगरणी, पेरणी अशा कोणत्याही शुभकार्याची सुरुवात दसऱ्याला केली जाते. या दिवशी केलेल्या कामात अपयश येत नाही अशी लोकांची श्रद्धा आहे. निष्कर्ष. 3.5 मुहूर्तांमध्ये दसऱ्याला विशेष स्थान आहे, कारण तो केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे. तो आपल्याला आठवण करून देतो की जीवनात कितीही अडचणी आल्या तरी सत्य, पराक्रम आणि सद्गुण शेवटी विजय मिळवतात. त्यामुळे दसऱ्याला विजयाचा मुहूर्त म्हटले जाते.